नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. जिल्हा परिषद दोन हजार पंचवीसमध्ये भरती होणार आहे की नाही याबद्दल महाराष्ट्र शासनाचं एक ऑथराइज्ड पत्रक आलेलं आहे आणि त्या पत्रकामध्ये वेटिंग लिस्टच्या संदर्भामध्ये त्यांनी काही भाष्य केलेलं आहे. ना आता या पत्रकाचा आणि अपकमिंग ही जी जिल्हा परिषद भरती होणार आहे या भरतीचा काय संबंध आहे ते देखील आपण पाहणार आहोत आणि भरती यावर्षी होणार आहे की नाही हे देखील आपण पाहणार आहोत. सदरील पत्रिका सदरील पत्रकामध्ये जी भाष्य केलेलं आहे तर त्यावरती काही विद्यार्थी जे आहेत तर त्यांच्यासाठी खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे, त्यांना एक आणखी संधी मिळालेली आहे. दोन हजार तेवीस चोवीसची जी भरती झाली होती तर त्यामध्ये काही विद्यार्थ्यांची निवड झाली नाही, समांतर आरक्षण आणि दिव्यांगाच्या आरक्षणामुळे त्यांच्यापेक्षा त्या आरक्षणामधील विद्यार्थ्यापेक्षा यांना चांगले मार्क होते, पण या आरक्षणामुळे झाल्याने त्या विद्यार्थ्यासाठी काय आहे एक चान्स आहे. सगळी माहिती जी आहे तर ती डिटेलमध्ये पाहून घेऊया, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाची तयारी आणि पुढची रणनीती जी आहे तर ती देखील तुम्हाला समजेल. आणि हे जे पत्रक आहे या पत्रकाद्वारे प्रशासकीय मनमानी चालू आहे का हा देखील एक प्रश्न तुमच्यासमोर येऊ शकतो. ना आता बघूया हे पत्रक काय आहे. तत्पूर्वी तुम्ही मला महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात आपल्या जिल्ह्याचं नाव टाईप करा. ना आता हे जे पत्रक आहे हे ग्रामविकास पंचायत विभाग या विभागामार्फत आलेलं आहे. कुणी लिहिलेलं आहे? अध्यक्ष जिल्हा निवड समिती तथा जिल्हाधिकारी कार्यालय सर्व यांना हे पत्र लिहिलेलं आहे. आणि पत्र कोणी लिहिलेलं आहे बघा, सुप्रिया घोटाळे, अप अवर सचिव महाराष्ट्र शासन. ठीक आहे, तर यांनी हे पत्र लिहिलेलं आहे सर्वच्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना. ना आता हे पत्र लिहिताना तेरा सहा दोन हजार पंचवीस ची तारीख आहे. मला हे नाही कळत की एवढा सगळा प्रशासकीय कारभार सगळा टायपिंगने असतो आणि डेट इथं पेनाने का टाकतात, I really don't know, but ठीक आहे, तो महत्वाचा मुद्दा नाही आहे. तर यामध्ये काय लिहिलेलं आहे आपण ते पाहूया. आता यामध्ये हायलाइट केलेलं काय आहे की सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस ची अतिरिक्त निवड सूची तयार करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन मिळण्याबाबत. म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस ला जी जिल्हा परिषद भरती झाली होती तर त्या भरतीमधील निवड सूची जी आहे तर त्यांना काय आहे मार्गदर्शन मिळण्याबाबत, म्हणजे सहा महिन्यासाठी त्यांनी काय मागवलेलं आहे, वेटिंग लिस्ट वाढवण्याची परवानगी मागवलेली आहे. म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसचे जे विद्यार्थी पास झालेले असतील त्यांना निवड होण्यासाठी आणखी सहा महिन्याची वेटिंग लिस्ट जाहीर करणार आहे. ना आता हा संदर्भ त्यांनी कशामुळे दिला हा विषय आहे आणि हा संदर्भ जिल्हा परिषद सांगली यांचे सहा चार दोन हजार चोवीसचं पत्र या विभागाला पाठवलं होतं सांगली जिल्हा परिषदने. Then Zilla Parishad Dharashiv यांनी देखील याच संदर्भामध्ये पत्र पाठवलं होतं सहा तीन दोन हजार पंचवीसला आणि रत्नागिरीचं देखील जे आहे तर या संदर्भातलं पत्र होतं. या पत्रांच्या उत्तराखा उत्तरादाखल हे काय आहे, ग्रामविकास पंचायत या विभागाने काय केलेलं आहे की हे पत्र लिहिलेलं आहे आणि हे सर्वच्या सर्व जिल्हा परिषदेला लिहिलेलं आहे. ना आता यामध्ये काय सांगितलेलं आहे ते बघा.
दोन हजार तेवीस चोवीसच्या अंतर्गत निवड सूची आणि प्रतीक्षा सूची त्यांनी काय केली होती की जाहीर केली होती. म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसला जी परीक्षा झाली होती त्यामध्ये विद्यार्थ्यांची निवड केली होती आणि त्यानंतर एक निवड सूची असते, वेटिंग लिस्ट असते. म्हणजे या निवडलेल्या विद्यार्थ्यांमधून जर समजा कोणाला हायर पोस्ट मिळाली तर तो दुसरीकडे गेला, तर त्यावेळेस वेटिंग लिस्टमधले मुलं काय केले जातात की भरले जातात. म्हणून या दोन्ही याद्या काय केल्या होत्या की जाहीर केल्या होत्या. नंतर उमेदवार संपल्यानंतर ही पदे रिक्त राहत असल्यास अनाथ, दिव्यांग, समांतर आरक्षण व इतर आरक्षण वगळून रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून अतिरिक्त निवड सूची व प्रतीक्षा सूची तयार करून भरण्यास सदर सूचीचा कालावधी सहा महिने इतका वाढवण्यास विशेष बाब म्हणून शासनाची मान्यता देण्यात येत आहे. सोप्या भाषेत सांगतो, ही जी निवड सूची जी झालेली आहे तर या निवड सूचीमध्ये दिव्यांग, समांतर आरक्षण आणि बाकीचे आरक्षण होते. मग आता या प्रतीक्षा यादीमध्ये असे काही दुसऱ्या वर्गाचे विद्यार्थी होते, जसं की ओपन म्हणा, ओबीसी म्हणा, की त्यांचं जे मार्क्स आहेत ना तर ते दिव्यांग म्हणा किंवा दुसरं कुठलं सांगितलं त्यांनी, दिव्यांग म्हणा किंवा समांतर आरक्षण यांच्यापेक्षा त्या पोरांचे मार्क जास्त होते. ठीक आहे, पण मग मार्क जास्त होते पण त्यांना काय झालं की या आरक्षणामुळे त्या निवड सूचीत त्यांची नावं आली नाही. म्हणून अशाच मुलांना प्रत्येक म्हणजे त्यांना काय आहे की सहा महिने इतका वेळ जो आहे तर तो वाढवण्यात आलेला आहे. म्हणजे आरक्षणाच्या या टप्प्यामध्ये जेवढे विद्यार्थी आहेत त्यांच्यापेक्षा ज्या ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स आहेत त्यांना आता या निवड सूचीमध्ये किंवा या वेटिंग लिस्टमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. आणि ही वेटिंग लिस्ट जी आहे तर ही पुढच्या सहा महिन्यासाठी काय केलेली आहे, व्हॅलिड असणार आहे. आता सदरील भरती जी आहे, जिल्हा परिषद भरती जी आहे, म्हणजे पुढचे सहा महिने होणार नाही. कदाचित मी चुकीचाही असू शकतो, पण पत्राचा जर आपण जर आधार घेतला तर पुढचे सहा महिने महाराष्ट्रामध्ये कुठलीही जिल्हा परिषद भरती होणार नाही. अशाच पद्धतीचं एक पत्रक तलाठी या डिपार्टमेंट देखील म्हणजे तलाठी पदाबद्दल देखील आलेलं आहे. तेरा सप्टेंबरपर्यंत शासनानं काय केलेलं आहे की सहा महिन्याची मुदतवाढ केलेली आहे. ना आता ही ही जी वेटिंग लिस्टसाठी मुदतवाढ का केलेली आहे, कारण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ना सहा महिने जवळपास आचारसंहिता होती, तर आचारसंहितेमध्ये ना तर सगळे जे कारभार आहेत तर ते थांबवलेले होते, तर त्यामुळे ही सहा महिने त्यांनी वाढवलेले आहे असा प्राथमिक अंदाज आहे. आणि येस, तलाठी भरती आणि जिल्हा परिषद भरती, तलाठी भरती तर तेरा सप्टेंबरच्या नंतरच काय जे आहे तर ते गणित होणार आहे आणि जिल्हा परिषद भरती दोन हजार सव्वीसलाच होणार आहे. मला कुठेतरी ही गोष्ट एका अर्थाने चांगलीही वाटली की ज्या मुलांनी मागच्या वेळेस चांगलं परफॉर्म केलं पण त्यांना चान्स मिळाला नाही म्हणून त्यांच्यासाठी एक अतिरिक्त चान्स आहे. जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर वगैरे तुम्ही नजर ठेवा. दुसरीकडे असं वाटतं की ही कुठेतरी प्रशासकीय मनमानी आहे.
कारण सांगतो बघा, आता मागच्या वेळेस आता टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप झाला, साऊथ आफ्रिका आणि इंडियाने काय केलं की फायनल मॅच झाली, इंडिया मॅच जिंकला. आता साऊथ आफ्रिकेने चांगला खेळ केला, पण त्यांना इमोशनली आपण नाही खूप खरं चांगला खेळ खेळलो तुम्ही, म्हणून आता पुढचा वर्ल्ड कप जो आहे तर तो डायरेक्ट तुम्ही फायनलमध्ये जाणार आहात असं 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 म्हणून तर चालत नाही. ही कॉम्पिटिशन आहे, ही स्पर्धा आहे आणि मला असं वाटतं की स्पर्धा त्या वेळेसाठी होती, त्या वेळेमध्ये तुम्ही परफॉर्म केलं, नंतर जर वेळ बदलली तर बाकीच्याही विद्यार्थ्यांना एक फेअर चान्स मिळावा म्हणून मला कुठेतरी ही प्रशासकीय मनमानी वाटते. अर्थात हा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, तुमचा काय पॉईंट ऑफ व्ह्यू असेल तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच नोंदवू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अँड जर तुम्हाला इन्फॉर्मेशन या चॅनलवरती आवडलेली असेल किंवा आवडत असेल तर तुम्ही सबस्क्राईब देखील करू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.